नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर, आज शासन निर्णय आला. होय, महसूल व वन विभागाकडून राज्यात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा 12/9/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता शेतकऱ्यांना किती कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शासन निर्णय पाहू शकता, जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यात अवकाळी व अतिवृष्टी यामुळे शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाहीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 73,54,03,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता याच्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम लवकरच वर्ग होणार आहे. आता जिल्ह्यावाईज आपण या ठिकाणी किती कोटी रुपये मंजूर झाले ते आपण पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, शासन निर्णय महसूल व वन विभाग 12 सप्टेंबर 2025, विभाग आहे नागपूर, याच्यामध्ये आहे नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि कालावधी आहे जून जुलै, जून जुलै. त्याच्यानंतर खालच्या साईडला आहे जो विभाग आहे छत्रपती संभाजीनगर आणि पुणे, हिंगोली जुलै 2025, त्याच्यानंतर सोलापूर ऑगस्ट, या ठिकाणी पुणे विभाग. तर याच्याप्रमाणे नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे बाधित शेतकऱ्यांची संख्या या ठिकाणी दिलेली आहे. बाधिताचं क्षेत्रसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे आणि तब्बल रक्कम त्या त्या जिल्ह्यावाईज या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता. तर अशा प्रकारे राज्यातील या 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.